आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा तडवळे गावचे शेतीनिष्ठ शेतकरी संतोष झांजुर्णे शेतीतज्ञ ओळखले जाणारे दिल्लीमध्ये पुरस्कार यांचे मानकरी. कोरेगाव तालुक्यातील तडवळे गावचे शेतीनिष्ठ प्रगतशील शेतकरी संतोष झांजुर्णे यांच्या शेतीची भारत देशानं घेतली दखल. दिल्ली इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसनं सन्मानित करण्यात आले. या झांजुर्णे परिवाराची आतापर्यंत जिल्हा पातळीवर व तालुक्यात एक रॉयल शेतकरी म्हणून नाव असून तसेच संतोष झांजुर्णे यांची राज्य पातळीवर दखल घेतली असून सातारा कृषी भूषण, महाराष्ट्र कृषी भूषण झांजुर्णे कुटुंबास पुरस्कार प्रदान करण्यात आले. तडवळे गावचे संतोष झांजुर्णे यांना लहानपणापासून शेतीची खूप आवड असून त्यांनी शेतीमध्ये वेगळी वेगळी फळबागा लागवड, सेंद्रिय पिके घेऊन भरघोस शेतीतून उत्पादन काढत असतात. तसेच नागरिकांस शेतकऱ्यास शेतीविषयी माहिती व शेतीतून कशा पद्धतीनं भरघोस उत्पन्न काढावे याची शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती देत असतात. शेती ही पिकवायची असते, शेती हाय तर पॉवर हाय. शेतकरी पण संतोष झांजुर्णे यांना शेतीतज्ञ डॉक्टर म्हणून ओळखलं जातं. त्यांनी केलेल्या प्रयत्नातून व कष्टातून दिल्लीपर्यंत भरारी घेऊ शकतो असा संदेश दिला. कृषीप्रधान देश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या छोट्याशा गावातील एका शेतकरी कुटुंबाला खऱ्या अर्थानं सन्मानित करण्यात आले. शुभेच्छुक समस्त ग्रामस्थ मंडळ तडवळे, विकास सेवा सोसायटी तडवळे, सर्व गावातील तरुण मंडळाच्या वतीनं आपले मनपूर्वक अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.